हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी इथे तुम्हाला शिवण क्लासेस साहित्य दाखवत आहे. तर प्रथम आधी आपण मिशन खूप महत्त्वाचे आहे. ही जर आपल्याकडं नसेल तर आपण शिवण क्लासेस कंप्लीट नाही करू शकत, कारण हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर ही तुमच्याकडं अवेलेबल असेल त्याच वेळेला तुम्ही शिवण क्लासेस घ्या. त्यानंतर मी इथे तुम्हाला सर्व साहित्य इथे मी घेतलेलं आहे. तर सर्व साहित्य काय काय जे लागतं ते मी प्रथम तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघू शकता सर्व मी गोष्टी घेतलेल्या आहेत समोर. तर जे नवीन शिकत असतात त्यांना माहिती नसतं की आपल्याला शिवण क्लासेस साहित्य काय काय लागतं. तर प्रथम आधी आपण इथं बघू शकता मी सर्व साहित्य एकसारखं जवळ घेऊन ठेवलेलं आहे की जेणेकरून शनी तुम्हाला समजावं की इथे सर्व गोष्टी मी इथं ठेवलेल्या आहेत. तर मी प्रत्येक गोष्ट इथं तुम्हाला मी दाखवणार आहे. तर प्रथम आपल्याला इथे बघू शकता वही लागते. वही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ह्यात आपल्याला लिहून वगैरे ठेवावं लागतं, मापं वगैरे जे आपण घेतो ती लिहून ठेवावी लागतात. तर त्यानंतर आणि आकृत्या वगैरे अशा पद्धतीने मी आता इथे थोडक्यात दाखवतेच तुम्हाला. तर मी इथे बघू शकता चार्ट वगैरे काढलेला आहे. तर अशा पद्धतीने लिहून घ्यायचं असते जे काय मापं आपल्याला लागतात ती. आणि इथे बघू शकता आकृत्या अशा पद्धतीने काढायच्या असतात. तर आपल्याला सर्व गोष्टी ह्यात लिहून काढायच्या असतात आणि वेळोवेळी डायग्राम काढून आपल्याला वहीमध्ये ठेवायचे असतात की जेणेकरून आपण जरी क्लासेस शिकलो तर विसरू नये ह्यासाठी असते हे. तर त्यानंतर बघा पेनची पण गरज असते आपल्याला, पेन लागतो, महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर इथे मी पेन्सिल दाखवत आहे. तर पेन्सिल ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती पण आपल्याला लागते त्यावेळेला डायग्राम काढण्यासाठी. तर मी इथे आता खुटलब्बर नाही दाखवत कारण माझ्याकडे नाही आहे. तर खुटलब्बर पण आपल्याला लागतो. तर त्यानंतर इथे बघू शकता न्यूजपेपर खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ह्याच्यावरती आपण ज्या आकृत्या असतात म्हणजे ब्लाऊजची मापं वगैरे असतात ते आधीवरती ह्याच्यावरती आपण पेपर कटिंग करायचं असतं. त्याच्यामुळं न्यूजपेपर तरी खूपच लागतात, जे नवीन असतात त्यांना डायग्राम काढण्यासाठी लागतात हे. तर हेही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ही पेपर कैची कटिंग आहे, म्हणजे पेपरच ह्यांना कटिंग करू शकतो, ब्लाऊज वगैरे कपडा कटिंग नाही होत ह्याने. तर ही आपल्याला कैची प्लॅस्टिकची पेपर कटिंगसाठी लागते. त्यानंतर इथे बघू शकता मी वेगवेगळ्या कलरचे धागे वगैरे ठेवलेले आहेत. तर असे धागे आपल्याला प्रत्येक ब्लाऊज पिसासाठी कलर कलरचे लागतात. तर गुंड्याही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही मी इथे हाफ सेटलची रिंगी दाखवत आहे आणि डबी दाखवत आहे. हाफ सेटलचे मिशनीचे डबी आणि रिंगे आहेत. तर ह्या पण आपल्याला खूप महत्त्वाच्या गोष्ट आहे, ती लागते. ज्या वेळेला शिकत असतात त्यावेळेला माझ्याकडे ज्या ऑफलाईन मुली येतात त्यांना मी हाफ सेटल मिशनची शिकवत असते. तर त्यांच्यासाठी मी इथे बघू शकता. तर मी इथे फुल मिशनचे पण दाखवत आहे तुम्हाला, डबी आणि रिंग्या दाखवत आहे. तर इथे बघू शकता मी जास्त करून फुल सेटलची मिशन दाखवते, म्हणजे ब्लाऊज शिवते त्याच्यावरती, त्याच्यामुळं मला जास्त त्याच्या रिंगाची खूप गरज असते म्हणून मी त्या मागवलेल्या आहेत. तर इथे बघू शकता खूप साऱ्या मी इथे रिंगा दाखवत आहे, हाफ सेटलच्या आहेत, फुल सेटलच्या आहेत. तर आपल्याला ही एक खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या वेळेला आपण क्लासेस घेतो त्यावेळेला आणावे लागतात. तर त्यानंतर इथे बघू शकता मी खडूचा बॉक्स आहे कपड्यावरचा, त्याला चॉक बोलतात, तुम्ही कपड्यावरचा खडूसुद्धा बोलू शकता. तर त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी इथले थोडेफार त्यातले हे केलेले आहेत, खडू यूज केलेले आहेत. तर अशा पद्धतीने, पण जे काही नवीन असतात त्यांना एवढी गरज नसते लगच्या लगेच. आता माझं कसं टेलरिंगचं काम असल्यामुळं मी जास्त आणतो. तर त्यानंतर इथे बघू शकता टेप महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा टेप पण आहे. आपल्याला टेपची खूप गरज लागते ज्यावेळेला आपण अंगावरची मापे किंवा जुन्या ब्लाऊजची मापे घेतो तेही आपल्याला लागतात. तर त्यानंतर इथे बघू शकता फीस पण मी आणायला सांगते, फीस पण खूप गरजेची गोष्ट आहे. जे नवीन शिकत असतात त्यांना ब्लाऊज पीस पण आणायला मी इथे सांगते. त्यानंतर इथे बघू शकता हात शिलाईची सुई आहे, मी इथे दाखवते, 2 सुया आहेत. तर आपल्याला हात शिलाई करण्यासाठी पण सुयांची खूप गरज असते, तर हात शिलाईच्या सुया पण मी आणायला सांगते. तर अशा पद्धतीने म्हणजे सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला स्टेप बाय स्टेप मी आणायला सांगते. पण जे कसं आता इथे आपण यूट्यूबवरती कसं सांगू शकत नाही ना स्टेप बाय स्टेप आणा म्हणून शनी, तर तुम्हाला ज्या गरजेच्या गोष्टी आहेत तर मी इथे दाखवायला लागले. तर इथे ही कपड्याची कैची आहे जी मी आता दाखवली. त्यानंतर पट्टी पण इथे आहे, ती हे करायची आहे, ती पण आपल्याला खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटीला बटनपट्टी आणि सॉरी बटनपट्टीसाठी बटन आणि हुक पट्टीसाठी हुक आणलेले आहेत. तर हे सर्व साहित्य खूप महत्त्वाचं आहे आपलं, जे कोणी शिवण क्लासेस शिकत आहेत त्यांच्यासाठी, नवीन जे शिकणाऱ्या व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी. जे मी माझ्या घरात होतं अवेलेबल साहित्य तेच दाखवलेलं आहे. मी काही इथे नवीन वगैरे साहित्य आणून दाखवलेलं नाही आहे.
तर तुम्ही जे काही शिकत असतात, तुमच्या घरी एखाद्याच्या घरी जुनी मिशन असते, थोडंफार साहित्य अवेलेबल असतं, तर त्याच्या आधारेवरती तुम्ही क्लासेस चालू करू शकता. यूट्यूबचे सुद्धा क्लासेस तुम्ही बघून चालू करू शकता. तर हा आपला फर्स्ट क्लासचा दिवस आहे, जो मी साहित्य आणायला तुम्हाला सांगते, महत्त्वाच्या गोष्टी सर्व, आणि जुना एखादा ब्लाऊज पण आणायला सांगते.